नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त असा उपवासाचा पदार्थ. तर त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाण्यामध्ये जो स्टार्च असतो तो निघून जातो आणि साबुदाणा बुडेल इतकंच पाणी यामध्ये टाकायचं आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता फक्त साबुदाणा बुडेल इतकंच पाणी मी साबुदाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि चार ते पाच तास साबुदाणा भिजू द्यायचा आहे. तर याच्यावर झाकण ठेवायचं आणि चार ते पाच तास हे भिजू द्यायचं आहे. चार ते पाच तासानंतर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा भिजून डबल झालेला आहे, छान असा मस्त फुललेला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते एकदम मस्त असा मोकळा मोकळा साबुदाणा झालेला आहे. तर आता या साबुदाण्यामध्ये टाकायचे आहे हिरव्या मिरच्या. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे.
दोन हिरव्या मिरच्या.
अर्धा छोटा चमचा आल्याचा किस यामध्ये टाकायचा आहे आणि अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा अर्धा ज्या वाटीने मी साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ यामध्ये टाकायचं आहे. तर आणि जे मीठ तुम्ही उपवासाला खात असाल ते मीठ यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि जर तुम्ही आलं उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आता यामध्ये टाकायचे आहे बटाटे. तर मी इथे तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते, नंतर त्याची साल काढून किसणीने किसून घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. तर इथे मी सर्व मिश्रण हे व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता याचे करायचे आहे आपल्याला गोळे. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या मिश्रणाचे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर खूप जास्त मोठे करायचे नाही, तर असे छोटे किंवा मध्यम आकाराचे गोळे आपण तयार करून घेणार आहे. तर मी इथे बघू शकता मध्यम आकाराचे थोडे याचे गोळे तयार करून घेतले होते. एकदम पटपट हे गोळे तयार होतात आणि खूप जास्तच जर मिश्रण तुम्हाला कोरडं वाटलं तर एखादा छोटा चमचा तुम्ही यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित हे मिश्रण असं एकत्रित करू शकता. तर इथे बघा छान असे गोळे तयार झालेले आहे. याच प्रकारचे सर्व गोळे मी तयार करून घेतले होते. साधारण बारा गोळे याचे तयार झालेले आहे. तर आता हे गोळे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी एका मी गॅसवर एक अप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. आता अप्पे पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये टाकायचे आहे साबुदाण्याचे गोळे, म्हणजे याला आपण साबुदाण्याचे अप्पे म्हणू शकतो. आणि गॅसचा पॉवर मंद करायचा, मंद आचेवर साधारण दोन मिनिट हे अप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. झाकण ठेवायचं अप्पे पात्रावर आणि दोन मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे.
तर दोन मिनिट झालेले आहे. आता आप्प्यांना आपण थोडंसं फिरून घेऊ, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित अप्पे भाजले जाईल. तर एखाद्या छोट्या चमच्याच्या मदतीने हे अप्पे असे फिरून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित हे असे भाजले जातील. तर तुम्ही बघू शकता अप्पे छान असे एका बाजूने व्यवस्थित भाजलेले आहे. याला थोडंसं फिरून घ्यायचं आणि झाकण ठेवून परत आपल्याला याला दोन मिनिट मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर दोन मिनिट झालेले आहे, अप्पे छान असे भाजलेले आहे. तुम्ही बघू शकता कलर बघा किती सुंदर आलेला आहे. सर्व बाजूने मस्त असे अप्पे हे भाजून झालेले आहे. आता याला काढून घेऊ. याच प्रकारे सर्व अप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पूर्ण अप्पे तयार करायला फक्त मला दोन छोटे चमचे तेल लागलेलं आहे, त्यापेक्षा कमी, एकदम कमी साहित्यात कमी तेलात हे अप्पे तयार होतात आणि खायला एकदम मस्त लागतात, खूप चविष्ट लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते, एकदम छान सर्व बाजूने व्यवस्थित हे अप्पे असे शिजलेले आहेत आणि एकदम गोल गोल हे अप्पे झालेले आहेत. तर तुम्हाला मी आतूनही दाखवते, अजिबात हे अप्पे कच्चे राहिलेले नाही, कारण आपण मस्त असे याला शिजून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, तर तुम्ही इथे बघू शकता खूप मस्त आणि चवीला तर अप्रतिम हे अप्पे लागतात. आणि मी हे अप्पे खाणार आहे दह्यासोबत. दह्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ, एकदम छान कॉम्बिनेशन आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.